नमस्कार, जय गोमाता, जय श्रीराम. आपण जेऊर अ, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी अ, शिवराज डेअरी फार्म या ठिकाणी आपण आलो आहोत आणि खूप या ठिकाणी उत्कृष्ट असं आपल्याला अ, गायींचं व्यवस्थापन, देशी गायींचं व्यवस्थापन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या या अ, परिसरामध्ये, आजच्या या संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून जर्सी गाईचं संगोपन केलं जातं, कारण शेती व्यवसाय हा अगदी तोट्यात चाललेला व्यवसाय आणि शेती व्यवसायाला जोड व्यवसाय म्हणून, जोडधंदा म्हणून प्रत्येक शेतकरी आज दुग्ध व्यवसायाकडे वळतो आहे आणि दुग्ध व्यवसायासाठी प्रामुख्याने जर्सी गाईची निवड केली जाते, कारण चांगल्या प्रकारे दूध मिळतं. कमीत कमी एक जर्सी गाय अठरा ते वीस लिटर दूध देते आणि म्हणून प्रत्येक शेतकरी शेतीला जोड व्यवसाय म्हणून हा देशी गायीकडे वळतोय. परंतु आज या ठिकाणी शिवराज डेअरी फार्मवरती आपल्याला खूप अ, असं अ, उत्कृष्ट नियोजन असं बघायला मिळालं की या ठिकाणी देशी गाईचं संवर्धन केलं जातं. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा आपण जर विचार केला तर इथे बघा, दूध हा अगदी विषय याच्याकडे जास्त फोकस न करता बाकी या ठिकाणी शेण, गोमूत्र याचं व्यवस्थापन आपण जर बघितलं तर एक जर्सी, एक देशी गाय, एक देशी गोमाता पाच जर्सी गायीच्या उत्पादनात बरोबर ठरते. हे महत्वाचं वैशिष्ट्य या डेअरी फार्मवरती आपल्याला आढळतं. सगळ्यात बघा, आपल्याला सेंद्रिय शेती सेंद्रिय शेती आपल्याला देशी गायीपासून होऊ शकते. एक उदाहरण जर सम- समजून सांगायचं ठरलं तर एक देशी गाई दिवसभरामध्ये कमीत कमी दहा किलो शेण देते आणि तीच देशी गाई दिवसभरामध्ये कमीत कमी सकाळी धार काढताना, दूध काढताना, संध्याकाळी दूध काढताना कमीत कमी अडीच अडीच लिटर, पाच लिटर गोमूत्र देते. असं तुमचं एक आठवड्याचं गोमूत्र आणि एक आठवड्याचं शेण जर एकत्रित केलं तर उत्कृष्ट प्रकारचं तुमच्या दहा एकर शेतीला पुरल एवढं मोठं खत, सेंद्रिय खत तयार होतं. आणि आपल्या ओ एम के उद्योग समूहाकडे असे फॉर्म्युलेशन जे आहेत की ज्या माध्यमातून तुमच्या रासायनिक खताच्या तुलनेमध्ये काही पटीनं तात्काळ रिझल्ट देणारे आणि कमी खर्चातले सेंद्रिय खतं या ठिकाणी तयार होतात. तर एक देशी गाय, मी इतर शेतकऱ्यांना या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना एक अशी विनंती करेल की इतर शेतकऱ्यांनी या अ, सुदर्शन शिवराज डेअरी फार्मचा आदर्श घ्यावा आणि कमीत कमी आपल्या दारामध्ये एक तरी देशी गाय असावी. तुमची पाच ते सात जर्सी गाईचं उत्पादन आणि माझ्या एक देशी गाय देशी गाईचं उत्पादन, देशी गोमाताचं उत्पादन अगदी बरोबरी ठरेल. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण दररोज आपल्या धरणी मातेला जे विष पाजतोय तर विषमुक्त शेती आपण पिकू आणि दररोज आपल्या धरणी मातेला जे विष पाजतो ते आपण थांबूयात. धरणी मातेला, ते आईला विष पाजतो मग त्याच्यातून मिळणारं उत्पादन सुद्धा आपल्याला विष सहित येतं आणि पर्यायाने विविध प्रकारचे आजार त्याच्यामधून जडतात. उत्पादन वाढावं यासाठीच आपण रासायनिक खताचा वापर करतो, परंतु माझ्या देशी गोमातेचा जर आपण सांभाळ केला तर तुमची दहा एकर शेती माझी एक देशी गोमाता कव्हर करू शकते आणि रासायनिक खताच्या तुलनेमध्ये एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट माझी एक देशी गोमाता तुमच्या दहा एकराला रिझल्ट देऊ शकते आणि उत्पादनही त्या प्रमाणात वाढू शकतं. आणि विषमुक्त शेती म्हणजे रासायनिक शेती ही जर आपण पिकवली तर भरघोस उत्पादन या माध्यमातून मिळू शकतं. तर आपण थोडीशी आपल्या शिवराज डेअरी फार्म यांची आपण माहिती घेऊयात. तर नमस्कार सर, आपण कशा पद्धतीने नियोजन करतात, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही थोडंसं माहिती द्यावी.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर साहेब, मी चार वर्षापासून साहिवाल, राठी, थारपारकर, रेड सिंधी ह्या ज्या म्हणजे अं, सिंध प्रांतातल्या गायी आहेत त्या मी तिकडून खरेदी करून इथं आणून पूर्ण ऑल महाराष्ट्रभर आपलं म्हणजे मी चार वर्षापासून ज्यावेळेस चालू केलं होतं हर घर देशी गोवंश, आपलं असं मिशन आहे एक, प्रत्येकाच्या घरी एक एक देशी गाय गेली पाहिजे आपल्या हस्ते. त्या नियोजनास्तव आपण हे गाईचं काम एक छोटंसं काम चालू केलं होतं, पण आता त्याचं बिझनेसमध्ये रूपांतर झालं. म्हणजे आज मला महिन्याला शंभर ते दीडशे गाई लागतात विक्रीसाठी आणि पूर्ण महाराष्ट्रभर गाई जातात आमच्याकडून इथून.
अच्छा, खूप छान नियोजन.
हा,
इतर शेतकऱ्यांना मी असं विनंती करेल का हर घर देशी गाई, देशी गोमाता, तर आपण या लोकेशनला या लोकेशनला आपण भेट देऊ शकता आणि
जर कोणाला गाई पाहिजे जरी असेल तरी आपण होम डिलिव्हरी डायरेक्ट, हा, किंवा डायरेक्ट होम डिलिव्हरी देतो आपण गाई.
ओ एम के उद्योग समूहामध्ये आपण सहभागी व्हावं. आणि ओ एम के उद्योग समूहामार्फत जे मिशन जे सुरू आहे गोमय महाराष्ट्र, गोमातेला दान नको सन्मान द्या, या मिशन अंदर आपण आज शिवराज डेअरी फार्म आपल्या ओ एम के उद्योग समूहाशी संलग्न झालेला आहे. आणि गोमय महाराष्ट्राचा या डेअरी फार्मचा जो उद्देश आहे हर घर देशी गोमाता म्हणजेच गोमय महाराष्ट्र करण्यासाठी जो काही मिशन आपण हाती घेतलेला आहे, तर आपण सर्व शेतकऱ्यांनी इथं या डेअरी फार्मला भेट द्यावी आणि कमीत कमी आपण तुम्ही दहा देशी दहा जर्सी सांभाळा, दहा म्हशी सांभाळा, परंतु त्याच्यामध्ये माझी एक देशी गोमाता आपण सांभाळावी असं आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करण्यात येत आहे. जय गोमाता, जय गोमाता, जय गोमाता.
गाई पाठीमागे ना ना इकडून या तुम्ही असं या साईडनं काढा व्हिडिओ.
ठीक आहे, असं असं
तर घ्या आता इथं बघू.
हा घे इथून.
हा चल चल, हा हे धरा, हे ही एकदम शांत.
धर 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 धर, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
धरा पलीकडे. त्याला आकळण्याची आयडिया आहे. <laughs> लय थापड गायचा.
याचे व्हिडिओ मारा फक्त कट करून त्यात घेता येते.
घ्या इकडं आता.
इकडे घ्या व्हिडिओ घ्या.
हा, जय श्रीराम, जय गोमाता, जय गोमाता. ओ एम के उद्योग समूह, मी एस बी वसाळे, संस्थापक अध्यक्ष ओ एम के उद्योग समूह अर्थात गोमय महाराष्ट्र. गोमातेला दान नको सन्मान द्या या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर देशी गाईचं संगोपन व्हावं, संवर्धन व्हावं त्यासाठी हा उपक्रम चालवत आहोत. आणि आज या ठिकाणी आपण शिवदर्शन शिवराज डेअरी फार्म या ठिकाणी आपण आलो आहोत आणि या ठिकाणी खूप सुंदर असं नियोजन आपल्याला बघायला मिळालं.
शिवराज शिवराज
सर्व देशी गाईचे वंश या ठिकाणी संवर्धन केले जातात आणि नुसते संवर्धन केले जात नाही तर प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाण या ठिकाणाहून आपल्याला इथून गायी वितरण केलं जातं का, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांनी या देशी गायी सांभाळाव्यात. प्रत्येक घरोघर त्यांचं एक मिशन आहे की हर घर देशी गोमाता.
देशी गोवंश
तर खूप सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी या देशी गोवंशाकडे वळावं आणि खूप फायदेशीर असा व्यवसाय, याला व्यावसायिक स्वरूप द्यावं. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण प्रामुख्याने गायी सांभाळतो, एक आध्यात्मिक त्याला फार मोठं महत्व आहे. आणि आध्यात्मिक महत्व सांगायचं जर ठरलं, आता जे ऋतुचक्र जे बदललंय तर त्याला एकमेव कारण फक्त शेतकरी देशी गाई सांभाळत नाहीये. याचं कारण काय, या देशी गोमातेचा जो श्वास जो चालतो ना, या श्वासामध्ये ओझोन वायू वाहतो आणि हा ओझोन वायू जो आहे हा ओझोन वायू आपल्या निसर्गातलं ऋतुचक्र बॅलन्स करण्याचं काम करतो. म्हणजे चार महिन्याचा उन्हाळा, चार महिन्याचा पावसाळा, चार महिन्याचे थंडीचे दिवस, असं जे चार चार महिन्याचं ऋतुचक्र जे आहे ना, हे देशी गोमातेच्या श्वासातून वाहणारा ओझोन वायू आहे, या ओझोन वायूमुळे ते व्यवस्थित त्याचं बॅलन्सिंग होतं. परंतु आज महाराष्ट्रातून नव्हे, संपूर्ण भारतामधून आपल्या देशी गायीची कत्तल होत चालली, देशी गायीचा संहार होत चालला आणि देशी गायीचा सांभाळ सहजासहजी शेतकरी आता करत नाहीये. त्याच्यामुळे पूर्ण ऋतुचक्र अनबॅलन्स झालेलं आहे, अनियमित ऋतुचक्र झालेलं आहे. म्हणजे नवीनच एक ऋतू चालू झाला, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आता अवकाळा एक ऋतू असा सुरू झाला की ज्याच्यामुळे पावसाळ्यात थंडी, थंडीत उन्हाळा आणि अक्षरशः उन्हाळ्यात पाऊस आणि थंडीतही पाऊस, म्हणजे असं सगळं अनबॅलन्स असं हे ऋतुचक्र तयार झालेलं आहे.
अवकाळ एक चौथा.
याला कारण संपूर्ण देशी वंश आपल्या महाराष्ट्रातून नामशेष होत चाललेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करेन, कमीत कमी आपल्या घरी, आपल्या अंगणामध्ये एक देशी गोमाता असलीच पाहिजे. एक त्याला आध्यात्मिक महत्व तर फार मोठं आहे, परंतु त्याला सायंटिफिकली फार मोठं महत्व आहे. देशी गाईचं शेण गोमूत्र ज्या ठिकाणी पडतं ना, तर एक दोन बाय दोन किलोमीटरच्या आतमध्ये विषाणू फिरकत सुद्धा नाही आणि त्यातली निगेटिव्ह, निसर्गामधली जी निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती निगेटिव्ह ऊर्जा त्या दोन बाय दोन किलोमीटरच्या आतमध्ये एंट्री करू शकत नाही, फिरकू शकत नाही. एवढं मोठं महत्व माझ्या देशी गोमातेचं आहे. आणि जुन्या काळामध्ये बघा प्रामुख्याने देशी गोमातेचं संरक्षण केलं जायचं म्हणून ऋतुचक्र सगळं बॅलन्समध्ये राहायचं. आणि विविध प्रकारचे आजार आता जे जडू लागलात याला कारण काय, हे देशी देशी गोमातेचा संहार होत चाललाय. आज विचार करा, अमेरिका आणि जपान सारख्या ठिकाणी आपली देशी गोमाता त्यांनी तिकडे नेली आणि तिथे आपल्या देशी गोमातेचं दूध, तर या ठिकाणी गोल्ड मिल्क म्हणून, गोल्ड मिल्क काही डॉलरमध्ये गोल्ड मिल्क म्हणजे लिटरच्या भावात ते विकू लागले.
सर तीस तीस लिटर दूध देतात तिथं काही त्यांना.
ते फक्त दुसरं तिसरं गोल्ड मिल्क काही नसून ते फक्त आपल्या देशी गोमातेचं दूध आहे. आणि आपण त्यांच्याकडचं ब्रेड इकडे आणलं आणि अक्षरशः ते विष सहित विषयुक्त ते दूध आपण आपल्या लेकराबाळांना पाजतोय. आज विचार करा, त्या जर्सीमध्ये आपण ती देशी गोवंश आहे नाही असं नाही, पण विदेशी गोवंश आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला दोन रुपये फायदा मिळत असेल, परंतु त्याच्यातलं ममत्व, ते ममत्व त्या दुधामध्ये नाहीये आणि विविध प्रकारचे आजार त्या दुधापासून जडतायत. कमीत कमी घरच्या दुधासाठी तरी, कमीत कमी आपल्या लेकराबाळांना तरी स्वच्छ माझ्या देशी गोमातेचं दूध असावं, याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी एक देशी गोमाता आपल्या दारामध्ये, आपल्या घरासमोर आपली असावी, आपल्या गोठ्यामध्ये असावी आणि त्यासाठी आपल्या या शिवराज डेअरी फार्ममधून आपल्याला होम सर्व्हिसही दिली जाते. पाहिजे उत्कृष्ट प्रकारचे आपण इथं भेट देऊ शकता आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राठी वंशाच्या गायी आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी सैवाल वंशाच्या गायी आहेत, या ठिकाणी गिर वंशाच्या गायी आहेत, थारपारकर वंशाच्या गायी आहेत. या सर्व प्रकारच्या जे वंश आहे का जे इथे त्यांनी सांभाळलेले आहेत, फार मोठं छान संवर्धन केलेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी विनंती करेल, एक आवाहन करेल का त्यांनी शिवराज डेअरी फार्मला भेट द्यावी आणि या ठिकाणी कमीत कमी एक तरी देशी गाई आपल्या कुटुंबाच्या कुटुंबासाठी, त्या घरच्या दुधासाठी तरी घेऊन जावी. जय गोमाता, जय गोमाता, जय गोमाता.